हिलिंग हँड्स फिजिओथेरपीच्या संचालिका डॉ. नेहासिंग रोडा यांना सोलापुरातील स्किल क्राफ्टर्स इन्स्टिट्यूटच्या वतीनं अभिजात सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला.
Healing Hand Physiotherapy, Osteopathy and Ayurveda सेंटरच्या संचालिका तथा प्रसिद्ध डॉक्टर नेहासिंग रोडा यांना स्किल क्राफ्टर्स इन्स्टिट्यूट सोलापूर यांच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त अभिजात सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्कार प्रदान सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, संस्थेच्या संचालिका प्रतिभा जमखंडीकर यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर नेहासिंग रोडा, डॉक्टर विनोद रोडा आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी नेहासिंग रोडा यांनी वैविध्यपूर्ण अशी वैद्यकीय कौशल्ये आत्मसात करत समाजाला सातत्यानं उपचारात्मक आणि सकारात्मक मदतीचा हात दिला आहे, असं मत व्यक्त केलं.
ज्यावेळेला प्रतिभाताईंनी मला व्हॉट्सअपवर मॅडमचा बायोडाटा आणि त्यांच्या डिग्र्या पाठवल्या, देशात म्हणजे जगातल्या सर्व देशांमध्ये फिरून त्यांनी एज्युकेशन घेतलेलं आहे. ऑस्ट्रेलिया आहे, कॅनडा आहे, UK, USA आहे, या प्रत्येक देशातल्या डिग्र्या त्या ठिकाणी मला दिसत होत्या. आणि अजून मला या ठिकाणी असं भरभरून आलं की एवढी मोठी व्यक्ती हे आपल्या भागामध्ये राहते आणि आपल्या पेशंटला या ठिकाणी सेवा देते आणि एक वैद्यकीय सेवामध्ये एक उत्कृष्ट योगदान करते. हे खरंच एक खूप चांगली बाब या सोलापूरकरांसाठी आहे. आणि त्यांचे जे ट्रीटमेंटचं पण त्या ठिकाणी कार्ड बघितलं, जे आपण कधी वाचलेलं नाही आहे, अशा पद्धतीचे ते ट्रीटमेंट त्या ठिकाणी होते आहेत. म्हणजे किती प्रगत ज्ञान यांच्याकडे आहे, किती टेक्नॉलॉजी डेव्हलप झालेली आहे आणि त्या सर्व डेव्हलप टेक्नॉलॉजीचं ज्ञान यांनी प्राप्त करून या ठिकाणी सेवा देण्याचं, रुग्णांची सेवा करण्याचं त्यांचं जे एक निश्चय आहे तो खूप या ठिकाणी चांगला आणि वाखाणण्याजोगा आहे. जी निवड केली ती अतिशय उत्कृष्ट निवड आहे. हॉस्पिटलसाठी ही जी जागा पण निवडली ती पण खूप चांगली आणि लकी आहे.
तर सत्काराला उत्तर देताना डॉक्टर नेहासिंग रोडा यांनी आपण अतिशय प्रामाणिकपणे रुग्णसेवा करू असं आश्वासन दिलं.
आणि स्किल क्राफ्टर्स इन्स्टिट्यूट आणि ह्यांचे सर्वेसर्वा जमखंडीकर मॅडम व सरांचा खूप खूप धन्यवाद. त्यांनी मला हे अभिजित सन्मान पुरस्कार दिला आणि ह्या योग्य समजलं की मी हे म्हणजे मला हे पुरस्कार द्यायला पाहिजे. एवढे लोक आहेत सोलापूरमध्ये, त्यांच्यामध्ये मला निवडलं, ह्याच्याबद्दल धन्यवाद. हे जसं की मला तर माहीत नव्हता की मॅडम एक संस्था चालवतात. म्हणजे आपल्याकडे माझ्याकडे एक सिस्टम आहे की कुठलेही पेशंटमध्ये आम्ही भेदभाव करत नाही. म्हणजे असं की हे VIP आहे किंवा हे नॉर्मल आहे, हे असं सर्वांना आम्ही समान म्हणजे एकसारखा ट्रीटमेंट द्यायचा प्रयत्न करतो. हे माझा मेन उद्देश आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की जे बिचारे गरीब पेशंट असतात किंवा ते अफोर्ड करू शकत नाही किंवा ते कुठले मोठे पदवर नाही, त्यांना योग्य उपचार भेटत नाही, असं पण मी बऱ्याच ठिकाणी आधी बघितलं होतं.
किंवा त्यांच्याकडे थोडे कमी पैसे आहेत किंवा कुठला पद कमी आहे, तर कुठलाही डिस्क्रिमिनेशन न करता आपल्याकडे उपचार दिला जात आहे. आणि हिलिंग हँड्स, जसं की म्हणलं जातं की आईसाठी मुलं असतात, तसंच माझ्यासाठी हिलिंग हँड्स आहे.
प्रास्ताविक संस्थेच्या संचालिका प्रतिभा जमखंडीकर यांनी केलं. या पुरस्काराचं स्वरूप शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह असं होतं.